हे जगणे आनंदाचे प्रवचन 14वे, भाग पहिला. नमन करो गुरुदेव को चरणन सीस नवाय, धर्म रतन ऐसा दियो पाप निकट नहीं आय. ऐसा चखाया धर्मरस विषयन रस न लुभाय, धर्मसार ऐसा दियो छिलके दिए छुड़ाय. रोम रोम कीर्तग हुआ ऋण न चुकाया जाय. जियो जीवन धर्म का दुखियन की पीड़ा हरो, सुखियन की सेवा करो यही उचित उपाय. इस सेवा के पुण्य से धर्म उजागर होय, जो जो आए तप करने सबका मंगल होय. गुरुवर तेरा प्रतिनिधि दियो धर्म का दान, गुरुवर तेरे ओर से दियो धर्म का दान. जो जो आए तप करने सबका हो कल्याण, सबका हो कल्याण. नमन करो गुरुदेव को चरणन सीस नवाय. सीस म्हणजे डोकं. हे डोकं नमवणं, शरीराचं डोकं नमवून पायी ठेवता येतं, तो संकेत आहे. महत्त्वाचं आहे की आपला जो मी आहे तो मी गुरुचरणी अर्पण करायचा. आणि गुरुचे चरण बाहेर नसतात, गुरुचे चरण आपल्या हृदयात आहेत. हा जो मी आहे ह्याचं डोकं आपल्याच आतमध्ये, आतमधला स्व, स्वसंवेद्यता, वर्तमान क्षण, हे जे तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकताय तिथे ते नमन करायचं. न मन म्हणजे मन नाही अशी अवस्था. मन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी आहे. माझं मन असं म्हणणंही द्विरुक्ती आहे. मन म्हणजेच मी, मी म्हणजेच मन. रात्री गाढ झोपेमध्ये मी पण जातो आणि मन पण जातं. मनाचं अस्तित्व फक्त भूत आणि भविष्यकाळामध्ये असतं. वर्तमान क्षणामध्ये मन नसतं. हा अनुभव घेण्याचा प्रांत आहे. वर्तमान क्षणामध्ये जगायला लागलात की तुमचे सगळे प्रश्न सुटायला लागतात. मन हे आपला देह सोडून भूत भविष्यामध्ये भटकतं. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. आपल्या आतमध्ये जे जाणवतं ते मी पाहतोय. साक्षी आहे त्याला आत्मा म्हणायचं, सर्वसाक्षी आहे त्याला परमात्मा म्हणायचं. गेले 8 दिवस या देहाचे आपण एवढे गुणगौरव करतोय, या देहाचं आपण एवढं महात्म्य गातोय, त्या देहाकडे आतापर्यंत फार दुर्लक्ष झालंय. त्यामुळे आसनं करून, व्यायाम करून, योग्य आहार घेऊन, योग्य विश्रांती घेऊन या देहाला जपायचं आहे. ही आपली एकमेव ठेव आहे. आईच्या पोटातून बाहेर जे आलं तो हा देह आहे. देह म्हटला की वर्तमान क्षण वर्तते इति. त्यासाठी दुसरा एक शब्द काल म्हटला होता मी, प्रसन्न.
आत्मप्रसन्न, सन्न, सत म्हणजे आहे, सन्न म्हणजे जे आहेच आहे. इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर करायचं झालं तर इज म्हणजे आहे, आणि आहे आहे असं न संपणारं जे आहे त्याला सन्न म्हणायचं. प्रसन्न, आपण आपल्यावरती प्रसन्न राहायचं. केव्हा? वर्तमान क्षणात राहू त्यावेळेला. धर्मरतन ऐसा दियो. धर्म या शब्दाचा अर्थ आहे टीचिंग. धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम असे अर्थ सोडून द्या सगळे. हे मानवी समाजाने नंतर केलेले अपभ्रष्ट प्रकार आहेत. धर्म एकच असतो. पाप निकट नाही आये. पाप भूत भविष्याशी संबंधित आहे. ऐसा चखाया धर्मरस. काल संध्याकाळी तुम्ही तुमची मनोगत व्यक्त करण्याचा जो कार्यक्रम केलात त्यामध्ये आपण प्रत्येकाने इथे येऊन, प्रत्येकाने मी का म्हणतो की बाकीची माणसं जरी पुढे येऊन उभी नाही राहिली, स्वतः काही बोलली नाहीत, तरी जे बोलले त्यांना तुम्ही सर्वांनी अनुमोदन दिलं की आमच्याही मनात असंच आहे. जे उभे राहिले त्यांनी मुदित होऊन सांगितलं की आम्हाला असं लाभलं, तर तुम्हाला ते लाभलं असं जे काही आम्ही दिलं तो त्यांचा माल आहे. आम्ही तो तुमच्यापर्यंत आणून पोचवला, तुम्हाला कृतज्ञ वाटलं. श्री गणेशा कळण्याचा अगदी पहिल्या दिवशी एक वाक्य उच्चारलं होतं, कदाचित तुम्हाला आठवत नसेल. तुम्ही इथे का आलेले आहात हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण आम्हाला माहिती आहे. तुम्ही इथे गणपतीपुळे पाहायला नाही आलात, अंतर्मुखी होऊन आतमध्ये जे काही आपलं अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी तुम्ही आलात. म्हणून नंतर तुम्हाला वर्णन करून सांगितलं की हे जे सबंध जे मोठं पेंटिंग होणार आहे ते पेंटिंग आम्हाला आधीपासून दिसत आहे. काल तुम्ही म्हणालात की पहिल्या दिवशी कठीण गेलं, त्या पेंटिंगमधला कुठला तरी एक भाग बघितला तर गोंधळ होणारच. पण काल संध्याकाळी तुम्ही म्हणालात आता आम्हाला वाटतं की कळलं. ही कळण्याची सुरुवात आहे. आता ह्यानंतर कळायला लागेल. जेवढं कळायला लागलंय तेवढं वळायला लागलंय. म्हणून धर्मरस ऐसा चखाया, नुसतं सांगितलं नाही, चखाया, जिभेवरती ठेवून त्याची चव दाखवली. डोळे मिटून शांत बसल्यानंतर बरं वाटतं. शरीर शिथिल करून आराम करताना शरीरामध्ये सुखद संवेदना येतात. आपण वर्तमान क्षणामध्ये राहू शकतो. आपण श्वासाकडे बघू शकतो, संवेदनांकडे बघू शकतो. शवासन करताना झोप लागत नाही. जागे असून त्या सुखद संवेदना आहेत, त्यांचा अनुभव घेऊ शकतो. विषयन रसन लुभाय. आता बाहेरचे विषय हळूहळू तुम्हाला कमी महत्त्वाचे वाटायला लागतील, कारण तुमचा रस आता तुमच्यामध्ये आला. आत जो परमेश्वर आहे त्याची गोडी थोडी थोडी लागायला लागली.
जियो जीवन धर्म का, रोम रोम धर्मसार ऐसा दियो. धर्माची अनंत बाह्य रूपं आहेत, पण सार असं दिलं, छिलके दिये छुडाय. छिलके म्हणजे वरच्या साली. वरच्या साली काढून प्रत्यक्ष जो गाभा असतो तो गोडीचा, तो तुमच्यासमोर ठेवला आणि तो तुम्ही घेतलात आणि काय झालं? कृतज्ञतेनं रोमांच आला. ऋण न चुकाया जाय, त्याचं ऋण चुकवता येणार नाही. पण चुकवायचंच झालं तर ते कसं चुकवणार? जियो जीवन धर्म का. जे काही शिकलात ते जीवनात उतरवायचं. दुखियन की पीडा हरो. जगामध्ये अनंत दुःख आहेत. किती जन्म घेतले तरी ती दुःख जाणार नाहीत. आधी भौतिक आहे, आधी दैविक आहे, परंतु महत्त्वाचं आहे आध्यात्मिक, स्वतः निर्माण केलेलं असं दुःख, त्यातून बाहेर पडण्यासारखं आहे. आणि सुखियन की सेवा करो या शब्दाचा अर्थ काय? तथाकथित सुखामध्ये जे वाढले त्यांना हलवून सांगतो आम्ही की आम्हाला तुमची सेवा करायची परवानगी द्या. आणि सेवा करताना काय सांगणार की तुम्ही जे सुख मानताय ते खरं नाही. आपल्याकडे कोणी आला असेल आणि म्हणाला की मला काही होत नाही, तर त्याला सांगावं लागतं, थांब, तुला काहीही होत नाही हा तुझा भ्रम आहे. रोग आणि आजार. आजार आणि रोग ह्या दोन शब्दांचा अर्थ काय? शब्दकोशामध्ये समानार्थी आहे. त्यांच्यामधला फरक सहसा लक्षात येत नाही, कारण अशा दृष्टीने डॉक्टरसुद्धा पाहत नाहीत. आजार म्हणजे इलनेस आणि रोग म्हणजे डिसीज. आजार म्हणजे जो आपल्याला जाणवतो तो आणि रोग म्हणजे डॉक्टर आपल्याला सांगतात तो. नमुन्यादाखल आपलं डोकं दुखतंय, भयंकर ठणकतंय आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेलात आणि म्हणालात की माझं डोकं खूप दुखतंय, ते दिसत नाही, कानाने ऐकूही येत नाही. डोकं दुखणं ह्याला काही वास नाही, हे स्पर्शाने जाणताही येत नाही. डॉक्टर काही प्रश्न विचारतील, केव्हा दुखतं, काय दुखतं, अंदाज बांधतील, काही गोळ्या देतील, पण त्याने तुमचं डोकं दुखणं काही कमी होत नाही. जेवढ्या म्हणून तपासण्या आहेत त्या सर्व तपासण्या डॉक्टर करतील. शेवटी डॉक्टर सांगतात तुम्हाला काही रोग नाही. हो, तुम्हाला काहीही रोग नाही. मग त्याचा अर्थ तुमचं डोकं दुखणं गेलं का? मग ते सांगणार तुमचं दुखणं मानसिक आहे. मग तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञांकडे पाठवतील. मग तेही सांगतील डोकं दुखण्याचं काही कारण दिसत नाही. मग तुमचं डोकं दुखणं गेलं? तुमचं डोकं दुखणं तितकं तसंच वाढेल, कारण तुमचं डोकं दुखणं हे तुम्हाला जाणवतं आहे, जगाला त्याची काही माहिती नाही, कळतच नाही. ही संवेदना आहे. तुम्हाला आतमध्ये भूक लागली आहे हे दुसऱ्यांना नाही कळणार. झोप आली आहे हे निदान मिटलेल्या डोळ्यांवरून दुसऱ्यांना कळेल. अशा कितीतरी गोष्टी आहेत की फक्त आतून तुम्ही जाणू शकता. असं जे काही आहे त्याला म्हणतात आजार.
या शब्दाचा अर्थ काय? दुःखद संवेदना आहेत की मला बरं नाही वाटत. आता या उलट रोग म्हणजे डॉक्टर सांगतात ते. रोग हा बाहेरून ओळखता येतो, आजार हा आतून जाणवतो. आजार आधी सुरू होतो आणि रोग नंतर येतो. जर साधनेतून स्वतःच्या शरीरातल्या संवेदना, स्थूल, सूक्ष्म, सूक्ष्मतर, सूक्ष्मतम संवेदना, दुःखद संवेदना जाणवायला लागलात तर आजारपणाच्या अत्यंत प्राथमिक अवस्थेमध्ये आतमध्ये कळेल की काहीतरी गडबड आहे. आता ही जी गडबड असू शकते त्यातून रोग निर्माण होणार याची जरी शक्यता असली तरी आधी आपण जागे झालो, त्याबद्दल योग्य ती आपण काळजी घेतली तर आपण त्यातून मुक्त होऊ शकतो. पण सगळीच आजारपणं ही रोगापर्यंत जातात असं नाही.